श्री गुरुदेव सर्वांना. मी संगीता दोहा कतारमधून. हे बघा, परदेशात आजचं गुरुपूजन मी कसं केलं पाहू शकता तुम्ही. सर्वात प्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे गुरु कल्पतरू सगळे काही, माझं सगळंच काही हे माझे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज. आज मी जे काही सुखात आहे, ज्या काय आज परदेशात सगळं मी सेटल आहे, ते माझ्या फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरू माऊलींमुळे. गुरु ब्रह्म गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः गुरुवे नमः गुरुवे नमः. हे माझी आई सद्गुरू माऊली, कोटी कोटी प्रणाम तुमच्या चरणावरती. पाहू शकता तुम्ही माझी आजची पूजा कशी वाटली तुम्हाला. आजचं गुरुपूजन परदेशात असूनही मी अशा पद्धतीने गुरुपूजन केलं आहे. हे माझ्या मिस्टरांच्या अनुग्रहातली तस्वीर आहे. त्यांनी दोन हजार तीनमध्ये अनुग्रह घेतलेला, ही त्यांची तस्वीर आहे. सगळ्यात पहिले त्यांनी अनुग्रह घेतला. मी तर आत्ता घेतली, मी साधक दीक्षा आत्ता घेतली, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये आत्ता. एवढ्या वर्ष झाले स्वामींच्या सान्निध्यात आहेत, फक्त अनुग्रह मी नव्हता घेतला, माझ्या मिस्टरांनी घेतला. हा त्यांनी दोन हजार तीनमध्ये घेतलेला आणि तेव्हापासून आम्हाला प्रचितीला सुरुवात झाली. अशी सुरुवात झाली, अशी सुरुवात झाली की पूर्ण माझे दिवसच बदलून गेले माझ्या माऊलीमुळे. दोन हजार तीनपासून जी माझी सुरुवात चांगली झाली ते आज खूप म्हणजे खूप व्यवस्थित आणि खूप सेटल आहे सगळं, फक्त आणि फक्त माझ्या सद्गुरूंमुळे. त्यांची किती गुणगान गावे, काय सांगावं आणि काय नाही सांगावं मला कळत नाही आहे. शब्दच फुटत नाहीत माझ्या तोंडातून. मी खूप वेळा बोलायचा प्रयत्न करते पण बोलायला होत नाही आहे. माऊली, काही चुकत मकत असेल क्षमा करा परमेश्वरा. हे बघा, इथे आहेत अशा पादुका आहेत बघा तुम्ही. आणि घरी इंडियाच्या रूमवरती मी चांदीच्या बनवून घेतलेल्या आहेत, पण इथे हे बघा अशा आहेत, बघू शकता तुम्ही. मी सगळं पूजा झाल्यावर व्हिडिओ बनवायला घेतला, कारण की एकटीच होती पूजा करणं आणि व्हिडिओ बनवणं मला नाही जमत. मी अजून नवीन आहे ह्याच्यामध्ये, म्हणून नंतर व्हिडिओ बनवला मी पूजा झाल्यावरती सगळे. हे बघा, सगळं अभिषेक वगैरे सगळं व्यवस्थित करून घेतलं. हे बघा, पंचामृताचा नैवेद्य दाखवला माऊलीनं. ही पाच फळं देवाकृपेने सगळं भेटून जाते. ते हार हा माऊलींना हार घरीच बनवला आज मी. मोठा बनवायचा होता पण फुलं तेवढीच आणलेली, तसा हार घरी बनवला. या तस्वीरींना नाही घालता आला, एकच हार बनवला गेला तो. हे माझ्या मिस्टरांची तस्वीर आहे, त्यांचे गुरु, त्यांची पूजा. ते कामावर गेलेत, मी मांडून घेतली पूजा. सकाळी जाताना त्यांनी साधना वगैरे सगळं करून गेलेले, मग मी नंतर पूजा मांडणी केली. अशी कशी वाटली पूजा मांडणी मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. अजून आता सत्यनारायण पूजा बाकी आहे माझी. दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजाही मांडते, पण ती पूजा बाकी आहे. आता ती पूजा संध्याकाळी मांडायला सुरुवात करते. पण पूजा मांडणी करून घेतली आज, कारण की खूप काम आहे म्हणून पूजा मांडणी करून घेतली, पण अजून सगळं बाकी आहे, फक्त मांडणी करून घेतली. तो व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवेल मी. पण ही आजची पूजा माझ्या माऊलींची गुरुपौर्णिमेची, गुरुपूजन माझं कसं वाटलं ते नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. माझं गुरुपूजन कसं वाटलं आणि कशी वाटली पूजा आजची माझी. आणि ही दररोजची घरची पूजा. आज गजरे आणले होते रात्री जाऊन मॉलमधनं. हे बघा, रांगोळी नाही काढली, मुलगी नाही आहे, ती जॉबला गेली आणि तीच रांगोळी छान काढते, मला एवढी जमत नाही म्हणून मी काय रांगोळी नाही काढली, फक्त पूजा करून घेतली. ती बोलली मम्मा मी संध्याकाळी आल्यावरती रांगोळी काढते, राहून दे. फक्त पूजा करून घेतली. कशी वाटली माझी आजची पूजा नक्की मला कळवा. आणि ही दररोजची पूजनाचा फोटो आहे आमचा माऊलींचा. दररोजच्या पूजेला हा असाच ठेवलेला असतो. दोघंही याचीच पूजा सकाळी करतो. नंतर मग साधनेला बसल्यावरती ह्या दोन तस्विरी साधनेला बसल्यावरती यांची पूजा, ते त्यांच्या साधनेच्या वेळेला ते तस ते त्यांच्या साधनेच्या वेळेला ही तस्वीर घेतात, मी माझ्या साधनेच्या वेळेला ही तस्वीर घेते. आम्ही दोघंजणं वेगळं वेगळं जसं जमेल तशी साधना करतो. त्यांच्या ड्युट्या तीन असतात, ते त्याप्रमाणे साधना करून जातात आणि मला जसं जमेल तसं मग मी साधना करते. कशी वाटली आजची गुरुपूजा आणि गुरुपूजन मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि मला सपोर्ट करा. खरंच सपोर्ट करा, सपोर्टची गरज आहे. माझं चॅनल सात हजार सबस्क्रायबर होऊन गेलेत, पण वॉचिंग टाईम कंप्लीट होत नाही म्हणून माझं मॉनिटाईज होत नाही आहे चॅनल. प्लीज मला सपोर्ट करा, माझे व्हिडिओ बघत चला. नाही आवडलं तर मला कमेंट्समध्ये सांगत चला की तुझं इथे चुकतंय तिथे चुकतंय, मी नवीन आहे, पण मला सांगत चला. असो, मी माझं काय सांगते, माझ्या माऊलींचा गोडवा. आज माऊलींबद्दल सांगायचं आहे, क्षमा करा माऊली मला.
कशी वाटली पूजा मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. परदेशात असूनही अशा पद्धतीने मी गणपतीची मूर्ती नव्हती, म्हणजे मूर्ती आहे आमच्याकडे पण ही अशी आहे मोठी, चांदीची नव्हती या छोटी नव्हती, म्हणून मी हे गणेशपूजन असं करून घेतलं. गणपती बाप्पांचं म्हणजे सुपारीचं हे केलं आहे. कशी वाटली पूजा आजची मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि खरंच धन्यवाद तुमचे, मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद आणि श्री गुरुदेव सर्वांना. माऊली.